महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या एम बी बी एस या वैद्यकीय परीक्षांमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. एम बी बी एसच्या द्वितीय वर्षाचा पेपर फुटल्याने एकच खळबळ उडाली आहे. पेपर सुरू होण्याच्या काही वेळ आधी एम बी बी एस द्वितीय वर्षाचा फार्माकोलॉजिस्ट वन या विषयाचा पेपर परीक्षेच्या तासभर आधी थेट सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बंगालच्या उपसागरात धडकलेल्या फेंगल चक्रीवादळाने राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील काही दिवस पावसाचे प्रमाण असून I am डीने आज बुधवारी राज्यात मध्य महाराष्ट्र व कोकणात सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांना वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. आज त्यांची भाजपच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली. उद्या पाच सप्टेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांचा आझाद मैदानावर ग्रँड शपथविधी सोहळा पार पडणार असल्याची माहिती. खिद्रापूर इथल्या कोपेश्वर मंदिरात दर्शन घेऊन मोपेडवरून परतताना महाविद्यालयीन तरुणीचा अपघातात जागीच मृत्यू झालाय, तर एक तरुणी गंभीर जखमी झाली आहे. इव्हेंजनील बाळासाहेब जिरंगे असं मृत तरुणीचं नाव आहे, तर कविता श्रीशैल माळी ही तरुणी गंभीर जखमी झाली आहे. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करतायत. पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिराबाहेर आज पहाटे गोळीबार करण्यात आलाय. यावेळी माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंह बादल यांच्यावर गोळीबार करत प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी बादल यांचा थोडक्यात जीव वाचलाय. अकाली दलाचे नेते सुखबीर सिंह बादल द्वारपाल म्हणून सेवा करत होते, त्याचवेळी गोळीबार करण्यात आलाय. कागल तालुक्यातील चिमगाव येथील श्रेयांस रणजित आंगज आणि काव्या रणजित आंगज या सख्ख्या भावंडांचा विषबाधेने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. चिमगाव येथील रणजित अंगाज हे पुणे येथील एका खासगी कंपनीत नोकरीस होते. काही वर्षांपूर्वी कुटुंबासह ते मूळगावी चिमगाव इथं राहण्यास आले होते. निवडणुकीपूर्वी अर्ज भरलेल्या सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळाला, मात्र आता या योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येतेय. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या, बनावट कागदपत्रे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी करण्यात येणार आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर नंदुरबारमध्ये जल्लोष. नंदुरबार शहरात भाजप कार्यकर्त्यांनी केली फटाक्यांची आतिषबाजी. ढोल ताशांच्या गजरात भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला आनंदोत्सव. देवा भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, कार्यकर्त्यांनी दिल्या घोषणा. नवनिर्वाचित गटनेते देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा. या निवडणुकीत महाराष्ट्रातील चौदा कोटी जनता जनार्दनचा निर्णय हा संपूर्ण भारतासाठी संदेश आहे. ही नियमित विधानसभा निवडणूक नव्हती. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील ही निवडणूक, त्याआधी हरियाणाची निवडणूक, यातून जनतेचा संदेश स्पष्ट आहे. हे अभूतपूर्व यश हा विकसित भारतासाठी संदेश आहे, असं वक्तव्य अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलंय.